कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे अडचणीत सापडलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी आज थेट शनिदेवाचं दर्शन घेऊन साकडं घातलंय. जनतेची साडेसाती दूर व्हावी सोबतच आमच्यावरही संकट जे आहे ते दूर व्हावं असं साकडं कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंनी शनिदेवाला घातलेलं आहे. मात्र यावरून रोहित पवारांनी कोकाटेंना टोला हाणलाय.
मी शनीश्वर महाराजांना पहिलं आपल्या सर्वांवरचा दुष्काळ निवारण हो, आपल्या सर्वांच्या आयुष्यातली साडेसाती नष्ट हो आणि आपल्याला अत्यंत चांगले दिवस प्राप्त हो अशी मी या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि त्याचबरोबर आमच्या सारख्यांच्या जीवनामध्ये काही संकट असतील तर ती सुद्धा या ठिकाणी दूर व्हावी अशा प्रकारची प्रार्थना आम्ही शनीश्वर महाराजांच्या चरणी या ठिकाणी केलेली आहे.
म्हणजे तुम्ही चुका करा आणि मी तुमच्या पाठीशी आहे असं कधीही शनी देवता त्या ठिकाणी म्हणत नाहीत. त्यामुळे किती तुम्ही मंदिरात गेला, कुठेही तुम्ही प्रार्थना केली तरी एक त्या दोन्ही नेत्यांना सांगतो की कुठलेही देवता हे कोणाचं ऐकतात तर सामान्य लोकांचं ऐकतात. आणि आज सामान्य लोकांची इच्छा आहे की तुम्ही ती खुर्ची सोडावी आणि कुठल्या तरी सक्षम व्यक्तीकडे ते पद जावं, जेणेकरून आत्ता होणारा अन्याय हा कुठेतरी कमी होईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.